श्रद्धा आणि सामाजिक सलोख्याचं दर्शन घडवणाऱ्या मारुल हवेली, तालुका पाटण येथील नंदादीप उत्सवाचं यावर्षी 89वं वर्ष सुरू आहे. श्रावण महिन्यातील अनोख्या उत्सवाला सध्या उधाण आलं असून मंदिरात 2110 समयी दिवसरात्र तेवत आहेत. येथील सिद्धेश्वर मंदिरात नंदादीप उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. श्रावण महिन्यात साजरा केल्या जाणाऱ्या या उत्सवाला 1936 साली प्रारंभ झाला होता. त्यावेळी अवघ्या 5 समयी मंदिरात प्रज्वलित करून उत्सवाला सुरुवात झाली होती. प्रत्येक वर्षी त्यात वाढ होऊन राज्यभरातील सुमारे 200हून अधिक गावातील हजारो भाविकांच्या समयी या उत्सवात सहभागी होतात. सर्व समयी मंदिराच्या गाभारा व समोरील हॉलमध्ये दिवसरात्र संपूर्ण श्रावण महिनाभर अखंडित प्रज्वलित ठेवल्या जातात.
सिद्धेश्वर नंदादीप उत्सव मंडळ मारुल हवेली या नंदादीपाची स्थापना सन 1936 साली झाली. सुरुवातीला 5 नंदादीप तेवत होते. आज अखेर 2021 नंदादीप तेवत आहेत. भक्तांच्या श्रद्धेच्या नवसाच्या इथं हे नंदादीप तेवत असतात.
ईश्वरावरील श्रद्धा व सामाजिक सलोखा जपणारा हा उत्सव दिवसेंदिवस मोठ्या स्वरूपात साजरा होऊ लागला आहे. या दरम्यान उत्सव कमिटीकडून विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. तसेच माजी खासदार श्रीनिवास पाटील यांच्या प्रयत्नानं क वर्ग पर्यटन स्थळाचा दर्जा मिळाला असून त्यांच्या माध्यमातून मंदिर परिसराचा विकास केला जात आहे. हा दीपोत्सव पाहण्यासाठी व दर्शनासाठी लोकांची मोठी गर्दी या ठिकाणी होत आहे.